Kopargaon विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट प्रदर्शन हॉल, कोपरगाव येथे उपस्थित होते. सकाळी 10 वाजल्यापासून शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांचा सुरू झालेला प्रचंड ओघ सायंकाळी 5 वाजेपर्यंत अखंडपणे सुरू होता. कोपरगाव शहरासह तालुक्यातील विविध गावांमधून आलेल्या कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. युवा वर्ग, महिला, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, व्यापारी, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने व मोठ्या उत्साहात शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. आमदार आशुतोष काळे यांनी सकाळी शिर्डी येथे जाऊन श्री साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन आरती केली व साईबाबांना शाल अर्पण करून आशीर्वाद घेतले.